जम्मू विमानतळावर हल्ला करण्यात आला. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी बघतोय आपण, पाकिस्तानकडून हा हल्ला करण्यात आला. आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, जम्मूमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. तर एअर जम्मूमध्ये स्फोटाचा आवाज येतोय. जम्मू विमानतळावर पाकिस्तानी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्यात आलेला आहे. आताच्या घडीची एक सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, जम्मू विमानतळावर हल्ला करण्यात आलाय. काल जे हल्ले करण्यात आले होते ते भारतानं परतवून लावले. मात्र आताच्या घडीची एक ताजी बातमी, भारताच्या जम्मू काश्मीर मधल्या जम्मू विमानतळावर हवाई हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा ड्रोन, पाकिस्तानच्या जम्मूतील सामान्य माणसं आता निशाण्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. एक महत्वाची बातमी आपण बघतोय, जम्मूमध्ये पूर्ण ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. मात्र दुसरीकडे जम्मूमध्ये मोठ्या प्रमाणावर एकंदरीत बघितलं तर जम्मूतील सामान्य माणसं निशाण्यावर असल्याचं पाहायला मिळत आहे. जम्मू विमानतळावर हवाई हल्ला करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा जाऊयात, आपल्या सोबत उर्वशी खोना आपल्या प्रतिनिधी आहेत. उर्वशी,
जम्मूमध्ये हा हल्ला झाला आहे असं समजून येत आहे. सध्या जे आहे वेगळे वेगळे धमाक्यांची आवाज आलाय असं समजतं आहे आणि म्हणून एक अर्जंट कॉल केलं गेलंय जम्मूच्या तिकडच्या लोकल अपॅरेटसने, सेटअपने आणि तिथे जे आहे पूर्ण ब्लॅकआउट असं अनाऊन्स.